नमस्कार मैत्रिणींनो, अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आजची रेसिपी आहे तिळाचे लाडू. चला तर मग कढईमध्ये मी तीळ टाकून भाजून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे दोन्ही छानपैकी भाजून झालेलं आहे. आता ह्या शेंगदाण्याचं टरफल काढून घेतलेलं आहे आणि हे जे तीळ आहेत, तीळ आणि शेंगदाणे हे दोन्ही एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने 2 वाट्या गूळ घेतलेला आहे आणि हे सगळं मिक्सरमधून मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून व्यवस्थित मिश्रण व्यवस्थित हाताने एकजीव करून छोटे छोटे लाडू वळलेले आहेत. बघू शकता, लाडू अगदी गोल बनवण्याचं स्किल असतं, ते फक्त स्त्रियांनाच जमतं असं मला वाटतं. बघू शकता, अशा प्रकारे छानसे लाडू माझ्या हातून तयार झालेले आहेत. छानपैकी लाडू तयार झालेले आहेत. आता हे मी तुम्हाला 2 भाग करून दाखवते. मऊसूत असा लाडू तयार झालेला आहे, अगदी बेसनाच्या लाडूसारखा वाटतं. संक्रांतीला किती सारे तिळगुळाचे पदार्थ बनवले जातात, त्यापैकीच हा एक लाडू आहे. तुम्ही बघू शकता. मैत्रिणींनो, रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.